नुकतेच केंद्रीय राज्यमंत्री shantanu thakur यांनी एका आठवड्यात सरकार देशभरात CAA लागू करेल असं वक्तव्य केलं आणि CAAच्या चर्चा पुन्हा सुरू झाल्या. समाजवादी पक्षाचे नेते सय्यद तुफैल हसन यांनी मुस्लिम समान नागरिक कायद्यापेक्षा कुराणला प्राधान्य देतील आणि आम्ही CAA विरुद्धही आंदोलन करू असं म्हटलं. मुस्लिमांच्या भल्याचा ठेका घेतलेल्या या नेत्यांची अशी वक्तव्यच तरुणांची माथी भडकवण्यास कारणीभूत ठरतात. विरोधी नेते आणि डावे उदारमतवादी हा भारतीय मुस्लिमांचे नागरिकत्व काढून घेण्याचा एक मार्ग आहे असंही म्हणतात. बांगलादेश, अफगाणिस्तान आणि पाकिस्तान या शेजारील मुस्लिम देशांमध्ये पीडित अल्पसंख्याक हिंदू, शीख, ख्रिश्चन आणि जैन नागरिकांना नागरिकत्व देणे हे मुख्य उद्दिष्ट असलेल्या कायद्याला तो कसा भारतीय मुस्लिमांसाठी घातक आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला जातो आणि मग आंदोलने, दंगली, दगडफेक यांसारख्या घटना घडतात. याच सर्व कारणांमुळे 2019ला CAA कायदा लागू झाल्यापासून देशभरात त्याच्या विरोधात आंदोलनही झाली. त्यामुळे CAA बद्दल लोकांमध्ये असलेले गैरसमज दूर करणे फार गरजेचे आहे. आज आपण CAA नेमकं काय आहे, त्याची आवश्यकता का आहे आणि खरंच भारतीय मुस्लिमांशी त्याचा काही संबंध आहे का हे पाहणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. 11 डिसेंबर 2019ला CAA म्हणजेच नागरिकत्व सुधारणा विधेयक भारताच्या दोन्ही सभागृहात मंजूर करण्यात आले. नागरिकत्व सुधारणा कायदा 2019 ही 1955च्या नागरिकत्व कायद्यातील सुधारणा आहे. 1955च्या नागरिकत्व कायद्यानुसार कोणत्याही व्यक्तीला केवळ जन्म, वंश नोंदणीनुसार नागरिकत्वाची परवानगी दिली होती. पण नागरिकत्व सुधारणा कायदा 2019मध्ये पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानातील धार्मिक अल्पसंख्याकांना जलद नागरिकत्व प्रदान करण्याची तरतूद करण्यात आली. पूर्वीच्या कायद्यानुसार भारताचं नागरिकत्व मिळवण्यासाठी कुठल्याही व्यक्तीला भारतात किमान 11 वर्ष राहणं आवश्यक होतं. पण या सुधारित कायद्यानुसार पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानातील हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारसी आणि ख्रिश्चन लोकांना भारताचे नागरिकत्व 6 वर्षात घेता येणार आहे. 1947मध्ये झालेली भारताची फाळणी ही हिंदू बहुसंख्य असलेला भारत आणि मुस्लिम बहुसंख्य असलेला पाकिस्तान अशी करण्यात आली आणि हे विभाजन लाखोंच्या स्थलांतराला कारणीभूत ठरलं. एका रात्रीत कागदावर देशाच्या नव्या सीमा अस्तित्वात आल्यानंतर उलथापालथीमध्ये मोठ्या प्रमाणावर हिंसाचार, विस्थापन आणि जीवितहानी झाली. यानंतर भारत तर एक धर्मनिरपेक्ष राष्ट्र म्हणून उदयास आले, पण दुसरीकडे पाकिस्तान एक मुस्लिम राष्ट्र बनले. त्याचबरोबर बांगलादेश हा देखील एक मुस्लिम बहुल देश आहे.
त्यानंतर अफगाणिस्तानसुद्धा एक मुस्लिम राष्ट्र आहे. पाकिस्तानमध्ये 1947च्या जनगणनेनुसार 14.6% तर बांगलादेशात 28% हिंदू होते. म्हणजेच पाकिस्तानातील हिंदूंची लोकसंख्या ही सुमारे 1.65 कोटी होती. मात्र तेव्हापासून सातत्याने तेथील हिंदूंची लोकसंख्या लक्षणीयरित्या घटली. याला फाळणी, सामूहिक हिंसा, छळ आणि धर्मांतर जबाबदार आहे. म्हणूनच आज तेथील अल्पसंख्याक लोकसंख्या केवळ 44 लाख किंवा लोकसंख्येच्या केवळ 1.6% इतकी राहिली आहे. पाकिस्तानमधील अल्पसंख्याक 1947 पासून विविध प्रकारचा हिंसाचार तसेच छळाचा सामना करत आहेत. अल्पसंख्याकांना लक्ष्य केलं जातं. हिंसा, हत्या तसेच जबरदस्तीचे धर्मांतर यालाही सामोरं जावं लागतं. अल्पसंख्याकांची घरे, मंदिरे आणि त्यांच्या दुकानांची तोडफोड, लूट आणि नासधूस करण्यात येते. अल्पसंख्याकांना रोजगार, शिक्षण तसेच सार्वजनिक सेवांमध्ये भेदभावाचा सामना करावा लागतो. अल्पसंख्याक महिलांचे जबरदस्तीने विवाह लावले जातात, तसेच त्यांचे अपहरण करून धर्मांतरही केले जाते. अवाकोई ट्रस्ट प्रॉपर्टी बोर्डनुसार 1947मध्ये पाकिस्तानमध्ये अंदाजे 4000 हिंदू मंदिरे होती. मात्र फाळणीनंतर तेथील हिंदूंवर होत असलेले अत्याचार आणि त्यांचे घडवून आणले जाणारे धर्मांतर यासह विविध कारणांमुळे हिंदू मंदिरांची संख्या 400 इतकीच राहिली आहे. ही मंदिरेही हिंदू बहुल सिंध प्रांतात आहेत. सिंध प्रांतात 250 ते 300, पंजाबमध्ये 50 ते 80, बलुचिस्तान येथे 20 ते 30 तर खैबर पख्तूनख्वा येथे 10 ते 20 मंदिरे शिल्लक राहिलेत. पाकिस्तानातील अल्पसंख्याकांच्या मालमत्तेचे व्यवस्थापन करण्यासाठी जबाबदार असलेल्या ETPBने गेल्या काही वर्षात हिंदू मंदिरांचे व्यापक सर्वेक्षणही केलेले नाही. त्यामुळे धर्माच्या आधारावर येथे होत असलेल्या अल्पसंख्याक नागरिकांचा छळ रोखण्यासाठी CAAची तरतूद करण्यात आली आहे. शेजारील देशांमधील अल्पसंख्याकांचे संरक्षण करण्यासाठी CAA आवश्यक असल्याचे भारत सरकारने म्हटले होते. भारताची फाळणी करताना सर्व नागरिकांना कागदावर रेषा मारून सांगण्यात आलं की कोणी कुठे राहणार, पण ते कुठे राहू इच्छितात हे मात्र विचारण्यात आलं नाही. आणि त्यानंतर आता पाकिस्तानात अल्पसंख्याकांना भेदभाव तसेच हिंसाचाराचा सामना करावा लागतोय आणि त्यांना आश्रय देण्याची नैतिक जबाबदारी भारताची आहे. या कायद्याला विरोध करणारे हा कायदा विशेष समुदायांना लागू होतो असं सांगतात, परंतु शेजारील राष्ट्रांमध्ये त्या समुदायांवर होणारा छळ मात्र सांगत नाहीत. हा कायदा भारताच्या शेजारील राष्ट्रांच्या पीडित नागरिकांसाठी आहे व भारतातील हिंदू, मुस्लिम किंवा कोणत्याही समुदायाचा त्याच्याशी काहीही संबंध नाही हेही सांगितलं जात नाही. केरळ, पंजाब आणि पश्चिम बंगाल या राज्यांनी CAA मुस्लिम विरोधी असल्याचा दावा करत त्याविरोधात ठराव मांडले, परंतु CAAला लागू होण्यापासून रोखलं जाऊ शकत नाही असं गृहमंत्री अमित शाह यांनी सांगितलं. दोन्ही सभागृहात कायदा संमत झाल्यानंतर संसदीय प्रक्रियेनुसार तो 6 महिन्यात लागू व्हावा लागतो. कायदा लागू झाल्यानंतर काही नियम आणि कायदे तयार केले जातात.
त्यानंतरच कायदा पूर्णपणे अंमलात येतो. हे नियम व कायदे बनवण्यासाठी लोकसभेच्या कायदा निर्मिती समितीने 9 जानेवारी 2024 ही तारीख दिली होती, तर राज्यसभेच्या कायदा समितीने 30 मार्च 2024 ही तारीख दिली आहे. त्यामुळे निश्चितपणे CAA कायद्याची लवकरच अंमलबजावणी होण्याची शक्यता आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.